नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं राज्यात हर घर दुर्गा अभियानाचा प्रारंभ आज लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली. कुर्ला इथं शासकीय औद्योगिक संस्थेत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार असून कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित असतील. अभियानामार्फत राज्यातल्या शासकीय औद्योगिक संस्थांमधील तरुणींना तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून स्वसंरक्षणाचं मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. वर्षभरात 2 ते 3 वेळा या प्रशिक्षणाचं आयोजन केलं जाईल. या प्रशिक्षणात इतर महिला देखील सहभाग घेऊ शकतील, असं लोढा यांनी सांगितलं. तसंच नवरात्र उत्सव मंडळांनीही स्वसंरक्षण शिबिर कार्यक्रमांचं आयोजन करून या अभियानाला साथ द्यावी, असं आवाहन लोढा यांनी केलं आहे. मुंबईतल्या विद्याविहार इथल्या स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास प्रबोधिनीमध्ये अत्याधुनिक दर्जाचं डिजिटल एक्सलन्स सेंटर उभारण्यात आलं असून त्याचं देखील उद्घाटन ओम बिर्ला यांच्या हस्ते आज होणार आहे.